नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्री गणेश जयंतीनिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीचे स्पंदने सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच त्या तिथीला गणपतीची स्पंदने जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखले जाते. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरामध्ये ही 1.5 दिवसासाठी गणपती बाप्पाचे घरी आगमन होते. काही सार्वजनिक गणेश मंडळही बाप्पाची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसासाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात आणि तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते असे म्हटले जाते. गणपतीचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत. या 3 अवतारांचे 3 जन्मदिवस पुढीलप्रमाणे मानले जातात. पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेने व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य, पण माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पाला खास तीळ साखरेचे किंवा तिळगुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचारा गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्न विनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहत असते असे म्हणतात. यामागे गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्यांची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना आहे. आज आपण श्री गणेश जयंतीनिमित्त माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.